साताऱ्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्या प्रकरणी गेल्या काही दिवसांपासून फरार असलेला निलंबित पोलीस उपनिरीक्षक P S I Gopal Badne यानं अखेर शनिवारी रात्री उशिरा पोलीस ठाण्यात सरेंडर केलं. पोलिसांनी तातडीने त्याला अटक केलेली असून या हाय प्रोफाईल प्रकरणानं आता वेग घेतलाय. फरार आरोपी बदनेला पोलिसांनी रविवारी संध्याकाळी फलटण न्यायालयात हजर केलं. कोर्टानं दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर बदनेला तीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. कोर्टात झालेल्या युक्तिवादात काही धक्कादायक गोष्टी समोर आल्या. बदनेची बाजू ॲडव्होकेट राहुल धायगुडे यांनी मांडली. त्यांनी कोर्टात असा युक्तिवाद केलाय की गोपाळ बदने याला या प्रकरणात बळीचा बकरा बनवलं जात आहे. ॲडव्होकेट धायगुडे यांनी कोर्टाला सांगितलंय की पंचवीस जून रोजी डॉक्टर तरुणी आणि बदने यांच्यात वैद्यकीय चाचणीसाठी आरोपीला आणल्याबद्दल वाद झाला होता. माझ्या ड्युटीमध्ये आरोपी वैद्यकीय चाचणीसाठी का आणता, यावरून दोघांमध्ये तीव्र बाचाबाची झाली होती. विशेष म्हणजे याच वादातून पंचवीस जून रोजी डॉक्टर महिला आणि P S I Badne यांनी एकमेकांविरुद्ध तक्रारी दाखल केल्या होत्या. वकिलांनी स्पष्ट केलंय की त्यावेळेस पंचवीस जूनला झालेल्या तक्रारीत बलात्काराचा कोणताही उल्लेख नव्हता. वैद्यकीय चाचणीसाठी आरोपीला आणल्यानं हा वाद झाला होता. डॉक्टरच्या आत्महत्येनंतर बदने गेल्या दोन दिवसांपासून पोलिसांना गुंगारा देत होता. फलटण आणि सातारा स्थानिक गुन्हे शाखेची दोन पथकं त्याचा शोध घेण्यासाठी पुणे, बीड आणि पंढरपूर या ठिकाणी तळ ठोकून होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोपाळ बदने फलटणहून आधी पंढरपूरला गेला, तिथून सोलापूर आणि पुढे आपल्या घरी बीडला पोहोचला. या दरम्यान तो सोलापूरमधील काही पोलिसांच्या संपर्कात असल्याचंही तपासात उघड झालंय. या प्रकरणात आता दोन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली असून पोलीस कोठडीत बदनेची कसून चौकशी केली जाणार आहे. या चौकशीतून आणखी कोणते नवीन खुलासे होतात याकडे साऱ्या राज्याचं लक्ष लागलंय.